Maharashtra म्हणजे संतांची भूमी आणि ह्या संतांच्या भूमीमध्ये आषाढी वारीनिमित्त लाखो कोटी वारकरी हे पायी दिंडीच्या माध्यमातून पंढरपूरला विठू माऊलीच्या दर्शनासाठी जात असतात. ह्याच वारकऱ्यांचा वसा आणि वारसा जपण्यासाठी आता शाळामध्ये मुलांनाही वारीचे आयोजन करून विठू माऊलीचे दर्शन घडवले जाते आणि ह्या माध्यमातून आपली संस्कृती जपण्याचं काम सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळांच्या माध्यमातून होत असलेले पाहायला मिळत आहे. मंचर येथील रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय येथे अगदी अंगणवाडी, नर्सरी ते पहिली चौथीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा सहभाग घेऊन दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये आकर्षक असे संतांची व वारकऱ्यांची वेशभूषा केलेले विद्यार्थी समवेत शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेमध्ये फुलांनी सजवलेली माऊलींची पालखी तयार करण्यात आली होती. टाळ वाजवत रामकृष्ण हरी माऊलीचा गजर करत शाळेतील मुलांची दिंडी शाळेला एक प्रदक्षिणा घेऊन शाळेमध्ये आली. नंतर रिंगण करून छान कार्यक्रम सादर केला. यावेळी मुलांच्या समवेत शिक्षक आणि शिक्षिका यांनीही मोठ्या भक्तिभावाने तुळशी वृंदावन डोक्यावर घेत शिक्षकांनी पालखी आणि भगवे झेंडे हाती घेत वारीचा आनंद घेतला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे संतोषदादा बानखिले, राहुल साहेब कोंडे, डॉक्टर मनाली बानखिले, शिल्पा बनबेरू, प्राचार्य उत्तम आवारी सर, मुख्याध्यापक दवंडे सर, तर शाळेतील सर्व शिक्षक वर्ग व कर्मचारी वृंद तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sachin Wayal, Star Maharashtra News, Manchar, Pune.